2019ची गाडी, ही गाडी आपण 25,000 रुपयाला देणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. श्री मोटर्सला तुम्ही भरपूर प्रतिसाद आणि सपोर्ट केला, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आपण संडे स्पेशलमध्ये नवनवीन गाड्यांचे व्हिडिओ टाकतो. आज तुम्हाला मी 20 ते 25 गाड्यांचे व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये कोणत्या गाडीला RC book असतं, कोणत्या गाडीला RC book नसतं, आपली रितसर बँकेची NOC notary दिली जाते. मी आज त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या गाडीचे डायरेक्ट किमती सांगणार आहे आणि मॉडेल सांगणार आहे. आपण हा गाडी थोडा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला आधीच सगळी माहिती देत आहे. चला गाड्यांच्या माहिती आणि गाड्या पाहूयात आपण. मोपेडमध्ये आपण स्टॉक बघून घेऊया. 2023 डिसेंबर ही गाडी आपण 65,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2023 डिसेंबर ही गाडी 63,000 रुपयाला देणार आहे. 2022 ही गाडी आपण 53,000 रुपयाला देणार आहे. 2024ची गाडी, ही गाडी आपण 55,000 रुपयाला देणार आहे. तसेच वेस्पा 2023ची गाडी ही आपण 50,000 रुपयाला देणार आहे. 2019ची गाडी, ही गाडी आपण 25,000 रुपयाला देणार. तसेच 2023ची गाडी, ही गाडी आपण 50,000 रुपयाला देणार आहे. तसेच स्प्लेंडर, सुपर स्प्लेंडर 2023ची गाडी ही आपण 60,000 रुपयाला देणार आहे. तसेच शाईन 2022ची गाडी, ही गाडी आपण 55,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2022ची स्टार सिटी प्लस ही गाडी आपण 40,000 रुपयाला देणार आहे. तसेच TVS sport ही गाडी 2023ची, ही गाडी आपण 50,000 रुपयाला देणार आहे. या गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे. तसेच MH 45मध्ये 2024ची ही गाडी 55,000 रुपयाला स्पोर्ट देणार आहे. शाईन 2023ची ही गाडी आपण 50,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2024ची स्प्लेंडर ही गाडी आपण 55,000 रुपयाला देणार आहे. ही गाडी स्प्लेंडर, ही गाडी पासिंग नाही आहे, ही गाडी तुम्हाला पासिंग करून घ्यावी लागेल. याचं तुम्हाला शोरूम वगैरे सांगितलं जाईल. या गाडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आज संडे स्पेशल 40,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2022ची गाडी, ही गाडी आपण 50,000 रुपयाला स्प्लेंडर देणार आहे. तसेच सिटी 100 2019ची गाडी, सॉरी 2021ची गाडी, ही गाडी आपण तुम्हाला 35,000 रुपयामध्ये देणार आहे. MH 09मध्ये अपाचे गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 33,000 रुपयाला देणार आहे. 2019चं मॉडेल आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दर संडेला आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.